श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बघूया आलू बेसन मस्त अशी जबरदस्त चवीची लागणारी भाजी. याची पूर्ण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे, नक्कीच बघा. तर त्यासाठी आपण बघा बटाटे आपण आधीच त्याचे सगळं साल्ट काढून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत, कारण की काळे पडू नाही, पाण्यामध्ये ठेवले म्हणजे पांढरे शुभ्र राहतात. नंतर कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडेसे जिरे घेतलेले आहेत, थोडंसं कच्चं खोबरं, एक मिरची लाल वाळलेली, थोडेसे धने आणि एक 7-8 काळी मिरी घेतलेले आहेत आणि 2 चमचे आपण बेसन घेतलेलं आहे, बेसन पीठ. तर मस्त अशी आलू बेसनची भाजी. तर आधी आपण आता बटाटे कट करून घेऊ. तर बटाटे कट करताना काय करायचं, आपल्याला मोठ्या मोठ्याच फोडी ठेवायच्यात, लय बारीक जास्त करायच्या नाही. बघा या पद्धतीने अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या. आता आपण सगळेच बटाटे कट करून घेऊ. तर बघू शकता एका ह्याच्या मी 2च फोडी केलेल्या आहेत एका कापीच्या. तर सगळे बटाटे आपण कट करून घेतलेले आहेत. तर इकडं आता कढई गरम करायला ठेवली, गॅस सुरू केलेला आहे. आता याच्यामध्ये 1-1.5 चमचा आपण तेल टाकून घेऊ. तर आता तेल गरम झालं की नंतर आपल्याला मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडून द्यायची. इकडे मोहरीची मस्त तडतडायला लागली, एका साईडला लगेच जिरे टाकून घेतले. आता दोन्ही छान तडतडलं, मस्त असं फुटून द्यायचं म्हणजे छान चव उतरते. आता याच्यामध्ये आपण बटाट्याच्या फोडी टाकून घेऊ. तर आता आपल्याला अशाच बटाट्याच्या फोडी पूर्ण मऊ होईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. तर चांगल्या म्हणजे पाणी वगैरे आपल्याला टाकायचं नाही मऊ व्हायला, त्याच्यामुळं आता मीठ टाकलं चवीनुसार आणि आपण बेटकी मिरची पावडर टाकले 1 चमचा, जास्त तिखट नसतं, छान कलर येतो. आणि हळद टाकलेली आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या आधी थोडंसं आपण 1 चमचा छोटासा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. याला छान मिक्स करून घेऊ. तर आता आपल्याला थोड्या वेळ झाकून ठेवायचं आहे, म्हणजे मस्त अशा तेलामध्ये पूर्ण आलू झाकून ठेवल्यानंतर लवकर मऊ होतो. आता हे सगळं घेतलेलं आहे आपण, याचं वाटण बनवून घ्यायचं मिक्सरमध्ये. खूप जबरदस्त अशी भाजी लागते. याच्यातच आपल्याला बेसन पण टाकून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे एकजीव होतं आणि छान चव उतरली जाते. मस्त अशी पुरीसोबत तर एकच नंबर लागते, जर चपाती बरोबर खायची असली तरी पण चालतं. तर बघा बारीक मसाला त्याचा तयार करून घेतलाय. इकडं बटाट्याच्या फोडी तुम्ही बघू शकता, आपण बघू मस्त असं बघा मऊ होत आलेले आहेत. थोडंसं आणखी झाकून ठेवतं म्हणजे पूर्णपणे मऊ होतील.
तर आता आपण बघू, मस्त असं बघू शकता कलर किती छान दिसत आहे आणि आपले बटाटे पण पूर्णपणे मऊ झालेला आहे, चांगलं शिजलेलं आहे. कारण की आपण पाणी न टाकता फक्त तेलामध्येच त्याला मऊ करून घेतलं आहे. आता जे आपण वाटण वाटून घेतलेलं होतं ते याच्यामध्ये टाकून घेऊ आणि आता छान मिक्स करून घ्यायचं. आता बेसन पीठ हे कसं कच्चं आहे त्याच्यामुळं त्याला चांगलं असं मस्त सुगंध सुटेपर्यंत, वास छान सुटेपर्यंत भाजीमध्ये परतून घ्यायचं आहे. नाही तर बेसन टाकलं उतरून घेतली असं चालणार नाही, कारण की बेसन कच्चं राहील, त्याच्यामुळं थोडंसं परतून घ्यायचं मस्त असं थोडंसं. आणखी याच्यावर आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पूर्णपणे सगळे मसाल्याची चव त्याच्यामध्ये उतरली जाते आणि बेसन पण पूर्ण वाफळून निघतं. मस्त बघू शकता एकच नंबर अशी आपली आलू बेसनची भाजी आहे. सोप्या भाषेत म्हणायला गेलं तर बेसन आणि बटाट्याची सुकी भाजी. तर आता वरून मस्त अशी कोथिंबीर टाकून घेऊ, एकच नंबर लागते. आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करायला विसरू नका, कारण की साध्या आणि सोप्या भाषेतले व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकत असते. तुम्हाला जर आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तर आता एका प्लेटमध्ये छान असं काढून घेऊ. तर मस्त बघा जबरदस्त अशी दिसती, खायला तर खरंच खूप भारी चव लागते ह्याची, जबरदस्त अशी. एकदा बनवली तर तुम्ही डबल डबल बनवून खाल, इतकी टेस्टी होती ही भाजी. तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. आता प्लेटमध्ये काढली, वरून थोडीशी मस्त अशी कोथिंबीर टाकून घेऊ. मस्त आपली आलू बेसन भाजी तयार आहे. धन्यवाद.